गावदेवी सेवा मंडळ कोपरी ठाणे पूर्व यांच्या वतीने सध्या नवरात्र अतिशय उत्साहाने साजरी होते आहे. काल या ठिकाणी एकशे एक्कावन्न महिलांना पर्सेसचं वाटप करण्यात आलं. यावेळेस मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे काल शुक्रवार असल्याकारणाने भक्तांची या ठिकाणी अक्षरशः गर्दी उसळल्याचं चित्र बघायला मिळालं. या निमित्ताने आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेविका नम्रता पमनानी, समाजसेवक हेमंत पमनानी, समाजसेवक महेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. दररोज मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.